मंडळी नमस्कार. जसं की तुम्ही थंबनेल वाचलेलं आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न आहे, भरपूर कमेंट्स येत आहेत, भरपूर लोक म्हणतायत की संग्राम भाऊ आल्यामुळे सूरजची किंमत कमी होईल का? तर असं काही नाही मित्रांनो. पहिली गोष्ट, जर सूरज फक्त प्रेम महाराष्ट्राचं माझ्या पाठीशी आहे किंवा सिंपती जर मिळवत राहिला आणि गेम नाही खेळला तर ऑब्व्हियसली बिग बॉस ट्रॉफी देणार नाहीत किंवा टॉप 3मध्येही जाऊ देणार नाहीत. असं होणार नाही. त्याच्यामागं महाराष्ट्राचं खूप प्रेम आहे. इव्हन जेवढी बिग बॉसची TRP वाढलेली तेवढी केवळ सूरजमुळं वाढलेली आहे. आणि राहिला विषय संग्राम भाऊंचा, तर संग्राम भाऊ हे सूरजच्या विरोधात खेळत नाही आहेत सूरजची किंमत कमी करायला. हे दोघं सोबत खेळणार आहेत आणि हे पहिल्याच प्रोमोनुसार आपल्याला कळून चुकलेलं आहे. जेव्हा ते अरबाजला म्हणले की तू वीक लोकांना त्रास दिलात पण आता तुझं बरोबर होणार. जेव्हा त्यांनी निकीला दुसरा प्रोमो जो आला त्याच्यामध्ये निकीला पाण्यामध्ये ढकलून दिलं, तेव्हाच ते कळालं ते कुणासोबत नडणार आहेत आणि कुणासोबत भिडणार आहेत आणि कुणाची साथ देणार आहेत. जर संग्राम भाऊनी सूरजची साथ दिली, डीपी दादाची साथ दिली तर ट्रॉफी महाराष्ट्राच्या मनामनामध्येच येणार आहे. लोकांच्या प्रेमाचीच ट्रॉफी येणार आहे. लोकांनी जो निकीला हेट केला त्याची ट्रॉफी येणार नाही आहे. कारण काय की बिग बॉसमध्ये गेमलाच महत्त्व आहे. आपण पाहिलं की घनश्यामच्या मागे थोडी का होईना महाराष्ट्राची सिंपती होती, पण तरीही शोने त्याला बिग जे आहे ते बाहेर काढलं. आणि अरबाजला आणि निकीला थोडीही सिंपती नाही, पण ते काय म्हणू आपण त्याला राडा क्रिएट करतायत, कल्ला क्रिएट करतायत, कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करतायत, त्याच्यामुळे शोला कॉन्टेंट मिळतो. अगेन मी ते बोलतोय, आणि त्याच्यामुळे शो त्यांना बाहेर काढत नाही आहे. फक्त महाराष्ट्राचं प्रेम आहे म्हणून चालणार नाही, तर तिथे गेमही खेळावं लागणार, तिथे नडावंही लागणार. आणि या वीकमध्येच कळेल किंवा पहिल्या एक दोन एपिसोडमध्येच कळेल की सूरज त्याची कॅप्टन्सी कशी पार पाडतो. जर त्याने कॅप्टन्सी व्यवस्थित पार पाडली तर तो ट्रॉफी घेऊ शकतो. आणि ट्रॉफी सूरजदादाने घेऊ, संग्राम भाऊने घेऊ किंवा डीपी दादाने घेऊ, ट्रॉफी ही महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्येच येणार आहे. कारण या तिघांना महाराष्ट्र समान भूमिकेतून पाहतोय. पण आता डिपेंड आहे की हे तिघे गेम कशा प्रकारे खेळत आहेत. कारण जसा गेम असेल तसंच जे आहे ते बिग बॉस तुम्हाला टॉप 3मध्ये किंवा टॉप 2मध्ये किंवा ट्रॉफी देणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, सिंपती कोणासोबत जास्त आहे, कोणाला हेट आहे, किंवा संग्राम भाऊ आल्यानंतर सूरजची TRP किंवा सूरजचा फेम कमी होऊ शकतो का? कमेंट करून नक्की सांगा.